नमस्कार, Express Maharashtra Newsमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अजित पवार यांनी जे वक्तव्य केलं, खऱ्या अर्थाने हे वक्तव्य निषेधार्ह आहे. कारण जे शेतकऱ्यांबद्दल जे वक्तव्य केलं की तुम्हाला कर्जमाफी देत असताना सारखीच फुकटात सारखीच फुकटात किती वेळेला द्यायची. दादा, तुम्ही इकडे भाजपमध्ये का आलात? कारण तुम्ही इकडे फुकटात खायला फुकटात खायला सत्तेत मिळतं म्हणूनच तुम्ही इकडे आलात. कारण आज एक अर्थमंत्री जर शेतकऱ्याला जर फुकटात फुकटात म्हणून हिनवीत असेल तर मग तुमच्या बोलण्याचा असा अर्थ होतो शेतकरी हा फुकटा आहे. कारण जो शेतकरी हे पीक आणतो ना, हा शेतकऱ्याला घाम आणि रक्त दोन्ही ते घाम गाळावं लागतो आणि रक्त जाळावं लागतं. त्यावेळेला कुठंतरी हे पीक उभा येतं आणि ज्या वेळेला हे पीक शेतकऱ्याच्या पदरामध्ये पडण्याची वेळ येते त्यावेळेला कुठेतरी पाऊस, आसमानी संकट शेतकऱ्यावरती येतं आणि त्याचा घरामध्ये हे पीक जाणार असतं. त्यावेळेला कुठेतरी पाऊस मात्र त्या पिकाचं पूर्ण नासाडी करून टाकतो आणि शेतकऱ्याने जे त्याचे स्वप्न रंगवलेले असतात ते स्वप्न ह्या मातीमध्ये मिसळतात आणि शेतकरी हवालदिल होतो. कारण दादा, शेतकऱ्यालाही कुठेतरी सारखीच कर्जमाफी कर्जमाफीची शेतकऱ्याला हवस आलेली नाही. कारण शेतकऱ्यालाही वेळोवेळी वेळोवेळी तुमच्याकडे हात पसरण्याची गरज नाही. कारण तुम्ही जर त्या शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मालाचा योग्य मोबदला आणि त्या शेतकऱ्याला लागणारा जो काही त्याच्या दुधाचा दर असेल, त्याचा शेतीच्या मालाचा दर असेल, तो जर योग्य दिला, स्वामीनाथन आयोगासारखा आयोग जर शेतकऱ्यासाठी लागू केला तर शेतकऱ्याला तुम्हाला फुकटात कर्जमाफी देण्याची गरज पडणार नाही. आणि तुम्ही जे शेतकऱ्याला फुकटामध्ये हिनवताय, कारण तुम्ही 70-70 हजार कोटीचे घोटाळे करता त्यावेळेला तुम्हाला जमतं, कारण 70 हजार कोटीचे घोटाळे करता आणि शेतकऱ्यांना तुम्ही हिनवताय. कारण शेतकऱ्यांनी आता हे कुठंतरी आपल्या एक होणं गरजेचं आहे. कुणाच्याही दावणीला न बांधता आपण आपला मत देताना सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण खऱ्या अर्थाने जर तुमचा विचार होत नसेल, तुम्हाला वाऱ्यावरती जर सोडलं जात असेल आणि ज्या वेळेला मतदान घ्यायचं त्यावेळेला जर तुमच्या पुढे येऊन तुम्हाला कोपराला गूळ लावला जात असेल आणि तुम्हाला खोटे आश्वासनं दिले जात असतील तर कुठपर्यंत तुम्ही अन्याय सहन करणार? कारण आता तुम्हाला सुद्धा एक होणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस शेतकरी एक होत नाही, जोपर्यंत शेतकरी एक होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला मात्र न्याय मिळणार नाही. कारण आज अक्षरशः मराठवाड्याची नव्हे तर महाराष्ट्रातली बऱ्याच ठिकाणची आजची हीच जर परिस्थिती पाहिली तर मे महिन्यात सुरू झालेला पाऊस आज नोव्हेंबर महिना सुरू झाला तरीही पाऊस हे थांबण्याचं नाव घेत नाही. अक्षरशः शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्याचं हे होत असलेली नुकसान, शेतकऱ्याची आज कित्येक शेतकऱ्याचे महापुराने होत्याचं नव्हतं केलं आणि शेतकरी अक्षरशः बाधित बाधित झाला. शेतकऱ्याच्या ज्या ठिकाणी नदी कधीच पाहायला मिळाली नव्हती त्या ठिकाणी नदीने तिथपर्यंत जवळजवळ नदीने दोन दोन, दीड दीड, दोन दोन किलोमीटर आपलं अंतर व्यापलं आणि शेतकऱ्याचं पूर्ण होत्याचं नव्हतं केलं. शेतकरी अक्षरशः शेतकऱ्याच्या घरामध्ये माल जायचा त्यावेळेला वल्या दुष्काळानं शेतकऱ्यावरती घाला घातला आणि शेतकरी आज अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्याला आज प्रश्न पडला, कारण आता येणाऱ्या ह्या पुढच्या पिकासाठी जो खर्च लागणार आहे, तुम्ही तो 10,000 देत आहे हेक्टरी, परंतु तो तुमचे 10,000 कुठपर्यंत शेतकऱ्याला पुरणार आहेत? शेतकऱ्याला पुन्हा सावकाराच्याच दारात जावं लागणार आहे. कारण हेच जर शेतकऱ्यासाठी जर करायचं नसेल, शेतकऱ्यांनी सुद्धा आज विचार करणं गरजेचं आहे, एक होणं गरजेचं आहे आणि आपला न्याय हक्कासाठी लढणं गरजेचं आहे. कारण